नमस्कार मित्रांनो, आजच्या व्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. तर आता आम्ही चाललेलो आहे. तू काय करते?
कुलूप लावते की.
आम्ही चाललेलो आहे वाठारला आणि ते कशासाठी चाललो आहे ते पण तुम्हाला मी माझ्या म्हणजे ह्या ब्लॉगमध्ये पुढे सांगणार आहे. तर पूर्ण ब्लॉग नक्की बघा आणि स्किप करू नका. तर वाठार कुठलं म्हणचाल तुम्ही, तर वाठार आहे सातारच्या जवळचं वाठार. तर तिकडे चाललोय आम्ही. तर ते कशासाठी चाललोय ते पण तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये पुढे सांगणार आहे. तर हा व्हिडिओ स्किप करू नका, नक्की बघा. मग काढा नको तुझा व्हिडिओ, तू काय म्हणते काय
काय म्हणते मग असं वाटतं, मग काय करायचं, इथं उशीर होतोय घरात जायला. हा
आज बांधस तर करस तर वेळ लागतोय ना, घ्यायला नको बाई कागदपत्र बित्र सगळी.
कागदपत्र बित्र घ्यायला नको, वकील पत्र
घेतल्या तिथं वकिलाला बी बसावलं पाहिजे गाडीत.
हो, वकील दोघं तिथं थांबले ती.
येतील की आता.
काय तर करते ती उशीर मोकळ्यातच. मोरा जाऊन अजून लय समाचार बघायचा आणि इथं थांबले ती. हा काय आहे पोरा नागपुरीला काय रुमाल लावून बसला?
मग काय अजून एक गाडी घ्यायची भरून माणसांची.
हो, पुढे एक गाडी थांबली भरलेली.
नको बाई.
कोयता टाकलाय का? कोयता टाकलाय का मागं?
कोयता टाकलाय टाकलाय. कोयताने काय नारळ असून तू काय
सोलायला
कोयता टाकलाय, सुरी घेतली. नुसतं खाप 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 सोलत जायचं मोर.
चला लवकर पटापटा.
चालूच केले की आता.
चालूच केलंय आताशी मम्मी.
अगं बाया, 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 बाया.
चल लवकर.
आता आमचा गेटअप मागायला वळायला लागला.
आताशी तर का आपण खालीच आहे अजून.
अयो.
चल लवकर. आता सध्या आमचा प्रवास चालू झाला आहे. आता सध्या तरी आम्ही गडाच्या पायथ्याशी आहे. अजून इथून आमचा प्रवास आहे टोकापर्यंत आणि तिथपर्यंत जाईपर्यंत काय हाल होतात ते बघूया, कारण ह्याच्या अगोदर मी खूप वेळा गेली आहे, मला माहीत आहे. पण यावेळेस काय काय होतंय ते या व्हिडिओमध्ये नक्की पहा. एवढं सोपं वाटतं एवढं वर चढायला. नाही बाबा.
चले.
अरे चल लवकर.
अरे त्यांचे नाही, त्यांचं ते येतील, तू चल.
थांब.
का?
श्वास घेऊ दे थोडा.
अरे तोंडाने श्वास न घेऊ, नाकाने श्वास घे.
दम भरतोय आहे ना.
ते तोंडाने श्वास घेते करते म्हशीवानी.
हे बघा खिल्लार जोड. मम्मी बघती. जेजुरीचा गड लय आहे का ह्यो आहे? कोणता गड लय वाटतोय?
अजून गडाला टाइम आहे.
5 किलो वजन कमी होईल तुझं रोज ह्यो गड उतारला तर तू.
आ गया का?
चढला न उतारला तर 5 किलो तरी कमी होईल.
ये बाबांचा गड आहे.
मला
तो मला
बस बस खाली बस.
बाबा बुलाओ जल्दी ऊपर.
बस खाली, बस खाली.
ए छोकऱ्या, बैठून दे बाबा. किधर बैठू?
बस बस की खाली.
टेकने को नको है.
टेकायला कुठं असतं का मम्मी टेकायला? टेकाय कुठे बस, कुठे टेकायला?
आपले उठने को जल्दी आता. काय करना का भैया? बिस्किट खाऊ क्या?
हे
अजून तर वर जायचंय.
बिस्कुट ऐसा बिस्कुट लाए मुझे गुबगुबीत ऐसा बिस्कुट खाने वाले.
अजून वर बघ ना तिकडे.
अगं बाई, बाबाजीला हम बैठे ऊपर जाके बैठे भैया.
लय लांब आहे अजून.
काय कुसत पण लेता है हमारा. आओ नीचे जरा सा. अभी शेत तले से आए अपन. अभी लेना भाई. ही कौन सा गाव?
बनवडी.
बनवली आणि ही आयली.
हीच बनवडी आहे.
पायऱ्यांवर चढायला त्रास होतोय म्हणून साईडच्या रोडनं चाललंय आमचं हळूहळू वरती जायचं.
बाबा
बाबू
आता वर जायचं अजून.
सध्या या डोंगराचा एक टप्पा आमचा पूर्ण झाला आहे आणि एवढं कंटाळू गेलो आहे. अजून तर खूप मोठा पल्ला आम्हाला गाठायचा आहे.
कधी बाबा देव वरपर्यंत जायचं अजून लय लांब आहे. कशा झाड आहे रे हे? चंदनाचं झाड आहे हे. चंदन आहे पप्पू, चंदनच आहे की. चंदन, चंदनाच्या ताटी.
दादे
हो आता बाया नाही बाबा, पाण्यात जात तुला टाकून.
नजीक आहे, थोडा रह गया बस.
हा
थोडं राहिलं आता. इथं ये, इथं बसाय.
आता बसायचं.
ऊपर मत देखो,
आंघोळ झाली बाबा.
घर से नाके नहीं आई थी का?
तू रोज ही गड एकदा उतारली तर तुझं महिन्यात आहे ना 100 किलोची तू 20 किलो
आता बाया मी 200 किलोची होऊन दी, पण गडाव नको रोज लावू.
माया बी येते का नाही तुला गडाव लावते होय.
बघा की
वजन कमी होईल.
हो का
ए बस,
बसते नका धोका बघू.
बस इथं खाली.
अगं बाया
कस काय व्ह्यू बघ, कस काय दादे. हो
होईल का?
खतरनाक आहे.
पावडर धुवून निघाली का सारी? नाही ना पावडर.
निघाली, गळ्याला आली बघून, गळ्याला आली.
हॅलो बोला की.
इथे मांजर
हा. नाही, त्यात काय? काय नाही त्याच्यात? मम्मी! त्यात नाही काय? नाही, नाही. नाही ना, चल. नाही, नाही. आहे ना. ती मारेल मला.
माकडे माकड माझ्या हातात बॅग की पिशवी.
तुझ्या हातातली पिशवी उडाली ती. मोबाईल घे ना, मोबाईल घे. ती मारते. मोबाईल घे, मोबाईल घेऊन जाईल ती. आहे ना, मोबाईल घे. हे, शुक. माकड आहे. मोबाईल घे ना.
अरे नाही काय करत मोबाईल.
अरे ते मोबाईल घेऊन जाईल. अरे बावळट, मोबाईल घेऊन जाईल ती.
अरे मी हात लावले चापट लावून मला ती.
अरे फाटली फाटली ही पावसानंच. अरे खावलेला हा येईल की त्यात गायबाने.
येऊ दे, चल. बोल अगं, ओढलं मला खस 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 खस.
मला तर मी मधनं चढली होती, काय कळेनच आरडते म्हणून.
ये की तुला दाखवतो.
आणि तिथं मोबाईल ठेवला, म्हणते मोबाईल उचल, तू उचल घेऊन जा.
मी रस्ता सोडून सरळ चढली.
अरे त्याला मी हात लावा गेला असतं चापट लावली असती मला त्यानं.
लय ओढत होतो अगो मम्मी, माहिती का तिला? जाऊ की तू बस खाली, तू आता खाली बस.
कारण की दाखवतो.
किदाडा
बघ की तिथं बसलंय, तिथनं बघतोय वरनं. कशाचा व्ह्यू!
तो काय बसला जातो नाक्या धोक्यावर.
अयो बाया, चल. लय अवघड आहे बाबा.
मला दम लागलाय.
तिथे इकडं गठुडं
तुझ्याकडे नको, तुला ओळखली त्यानं.
मला ओळखली. वरनं व्ह्यू.
अरे बाबा चालते की
इतकं पाऊस.
सगळं ताकद आहे का मला? त्यात गिळलं नाही काय.
तेच की आता.
हात पाय लागले, कापायला लागले.
तुझं काय, माझं पण करतात.
वर नाही तिथले.
काय करायचं बाबा, आपण काहीच आणलं नाही. आता नारळ जाताना देऊ त्यांना. झालं, संपलंच आहे.
कुठे शिकाय
हे काय झालं का? आलंच नाही.
कुठं दिसत तुला?
तो दर्ग्यावरच आहे ती.
मग तिच्या
आलीच शेवट, आलीच. बसत उठत का व्हायला, आलीच बाबा.
शेवटी आलोच वरती. आम्ही जेव्हा मध्यंतरी आलो होतो तेव्हा वरून काही 2-4 मुलं आली होती. त्यांना आम्हाला सांगितलं की दर्गा बंद आहे म्हणून, पण तरी पण आम्ही आमची हिंमत हारली नाही आणि तसंच आलो वरती. वरती आल्यानंतर ना आम्हाला एक जोडपं पण भेटलं, जे की त्यांच्या लहान मुलांना घेऊन वरती आलं होतं. मग त्याच्यानंतरनं पाहिलं तर दर्ग्याचा मेन गाभाऱ्याचा दरवाजा बंद होता, कुलूप लावलं होतं. मग आम्ही त्या गाभाऱ्याच्या दरवाजालाच आम्ही जे शेरे आणले होते म्हणजे फुलांच्या माळा त्या तिथं बांधल्या, नारळ फोडला, अगरबत्ती, खडीसाखर ह्या सगळ्या गोष्टी केल्या. आणि मग तिथून आम्ही घरून देवासाठी मलिदा बनवून आणला होता, तो तिथं ठेवून बाकीच्या सगळ्यांना तो प्रसाद दिला. म्हणजे ह्यांचे 2 मुलं यांना आणि आम्हाला अनायशी एक 2 लोकं सापडले की जेणेकरून आम्ही तो प्रवास एकदम अजून हसत खेळत करू. मग पण माकडांनी एवढा त्रास दिला की सगळे दरवाजाच्या बाहेर बसूनच होते की केव्हा आम्ही बाहेर जातोय आणि केव्हा ते हमला करतील. म्हणजे मारण्याचा थोडा थोडा प्रयत्न करत होते, का तर आपल्या हातामधलं जे काय आहे ते त्यांना पाहिजे होतं. पण शक्यतो आम्हाला माहीत नव्हतं की इकडं माकडं असतील, असं माहीत असतं तर काही ना काही त्यांच्यासाठी खरंच आणलं असतं. पण आमच्याकडे जे होतं खोबरं वगैरे ते दिलं आम्ही.
मला ओढतोय खस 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 ओढून गई अहो म्हणजे नीटच चढत होती चढाव.
आणि हा झाला आमचा परतीचा प्रवास चालू.
तुमच्या मागे नव्हती, मी मधनच वर चढली. म्हणलं ह्यांना पुढं गाठी अशी पंक्चरच गाडी आवाज गेली.
कपडे सुकणे हो ना. अगं बाय, तो उतरतोय का? उतरतोय आता खाली मित्रांनो. मित्रांना म्हणलं खाली उतरतोय आता. गेलो बाबा शेवटपर्यंत वर. नेलं काय करते, गावाचं लागल आपल्या. दम भरलाय. फुल काय हल्लं नाही बाय येस्तवर फुल डोक्यातलं.
नाही नाही,
हो का, हे बघा किती दाफाली इथं.
फलटणवाल्याने दिलं. काय दापाली बाया, जेवाचा नको झालं.
इथं बसलो तू मगाशी चंदना झाडापाशी, आता उठून इथं चालू परत.
होय अगं नाही, तुझा कुठं आला चंदन? चंदन नाही ना वंदन नाही.
चंदन वंदनच ही झाड चंदनाचं नाही.
हा, ही चंदन वंदनच आहे. गाव कोणचं?
बनवडी.
बनवडी बनवडी.
लय पावसात भिजलो, सगळी केस सुद्धा वाळली पावसात भिजून.
देव पावला आता,
ते तिकडे काय आहे? तिकडे तिकडे काय?
देव पावला.
हा कुठं काय आहे, कुठं र?
अरे तिकडे काय आहे तिथे? तिकडे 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 गोल दिसतो तिकडे डोंगर.
पवन चक्के
तिकडं काय आपल्याला माहित नाही बाबा.
कुठं काय?
लय पायाला थरथर मुंग्या आल्यात माझ्या.
वर बघ की किती पटांगण आहे.
हो चपटा आहे गडाव ग, पण तिथे लय घाण केली बाबा.
कुठे ती गाया गुरं आहे तिथं, रातची तिथंच गुरं आहे, थांबत्यात चराय तिथनं जात्यात.
दारा काढून चिडून येत असते ना गं ह्या दिवसात, मग काय.
हो. कशाला नेतात खाली? वरच फिरा.
हो.
पण ह्यो गड तरी चढणं सोप जोक नाही. तुला कुठला गड जास्त सोपा वाटतोय?
हो.
सोपा आहे.
हा.
काय बोलती?
हो तर.
माझ्या पायाचा वात आलाय मम्मी.
आपण अन्न खाल्लं नाही ना, त्यानं आपला गळाटा जास्त झाला, नाही तर नाही सोपंच आहे झाडं कराय नाही.
उलट खाल्लं नाही म्हणून आपण गेलो वर, पोटात जड घेऊन नसतो गेलो.
इतकं खायचं होतं काय?
आता खाली जाऊन ते चटई हातरून तुझं जेवत बसू.
तू सांग, काल 2 तास 2 वाजता जेवली काल.
मग मी बी तेव्हाच जेवले काल.
मग आता किती वाजले? 3 वाजले. हां, मग 24 तास झालं <laughs> का 12 तास? 24 तासात मग अन्न नाही.
पाय वात आलाय पायाला मम्मी रे.
हो का, ह्यांना आला वात. ह्यांचे नकून बी लागले पळायला आणि छपलीने तर मानस टाकली.
थोडं राहिले आता.
आता नाही, आता जायचं डायरेक्ट खाली आपण आता.
आता घरी जायचं डायरेक्ट.
घरीच.
खाली जाऊन जेवू आता पहिलं श्रीखंड, चपाती, वड्या,
तू म्हणते खाली जाऊन.
श्रीखंड आता आपल्या आबाला सांगा, आबानी बघा समजा केलं असेल समजा सरळ.
पाण्याच्या बाटल्या घ्यायच्या. खाल्लं बी असेल, खाल्लं असेल म्हातारेदार.
सगळे आमच्या आबाने खाऊन टाकले. आम्ही आता एखादे दहा गाठतो.
इतकं खाते म्हातारा तेव्हा.
चपात्या खाणार राहणार पण बाकीचं वाढणार. चपात्या खायच्या तुम्ही कोरड्या, आता वडावळ कुठे करून.
दादीला बघ अनुभव आहे.
हा, अनुभवाचं बोले ती, अनुभवाचे बोलेत.
पुष्क बोल नाही का?
पुष्क बोलण्यात भरेव बोलेत तुम्हाला दिसन.
मी तसलं आणलंय ब्लॅक हेड काढायचं. तुला वाफ घेऊन काढू आपण एखाद दिवशी.
बर.
फक्त लय फुगल्या पाहिजेत पुटकुळ्या तुझ्या, म्हणजे असं बाहेर आलं पाहिजे त्यातनं.
म्हणजे ती
बी लगेच आरामशीर असं निघल.
ती बी काढायचं आणि तिकडे झाडाची लागवड करायची त्याची. पिशव्या कॅरी बॅगेत माती भरून ठेवतो मी.
चला.
चला.
तुमची बी निघाली की त्यात कोंबू.
तर हा व्हिडिओ खूप मोठा होईल म्हणून हा व्हिडिओ इथंच थांबवूया आणि दुसरा पार्ट बघायला विसरू नका. Bye bye.